नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी.ए. तृतीय वर्षाच्या पाचव्या सत्रामध्ये पेपर क्रमांक 10 असणारा भारतातील शैक्षणिक प्रशासन या विषयाच्या अभ्यासक्रमाच्या तासिकेमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या तासामध्ये आपण प्रामुख्याने शिक्षणाचा अर्थ हा समजून घेणार आहोत, कारण प्राचीन काळापासून शिक्षण हा अतिशय जिव्हाळ्याचा महत्त्वाचा विषय राहिलेला असून सध्याच्या गतिमान युगात तर हा विषय अगदी ज्वलंत म्हणावा असा झालेला आहे. मानवी जीवनाच्या उन्नतीशी शिक्षणाचा थेट संबंध आहे. ही एक आजीवन चालणारी प्रक्रिया आहे. काळानुरूप ह्या प्रक्रियेच्या उद्देशात, ध्येय धोरणात, पद्धतीमध्ये जरी बदल होत गेला तरीही ज्ञान, विद्या यांचा प्रचलित अर्थ शिक्षण हाच घेतला जातो. म्हणजे आपण असे म्हणू शकतो की शिक्षणावाचून मानवी जीवन एका अर्थी दिशाहीन, अर्थहीन होते आणि म्हणून मनुष्याच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, संकुचित अर्थाने जर आपण पाहिलं की शिक्षण काय आहे, तर असं म्हणता येऊ शकतं की एखाद्या समाजात एका निश्चित वेळ व ठिकाणी सुनियोजित पद्धतीने चालणारी उद्देशपूर्ण सामाजिक प्रक्रिया शिक्षण आहे, ज्यामध्ये एक विद्यार्थी एक निश्चित अभ्यासक्रम शिकून एखादी परीक्षा उत्तीर्ण होत असतो. म्हणजे जर शिक्षणाचा संकुचित अर्थ घेतला तर तुम्ही असं म्हणू शकता की समाजामध्ये एका निश्चित वेळी, एका निश्चित ठिकाणी एक उद्देश घेऊन सुनियोजित पद्धतीने एक चालणारी ही सामाजिक प्रक्रिया आहे. म्हणजे तुम्ही महाविद्यालयामध्ये येता, एका निश्चित वेळी येता किंवा शाळेमध्ये जाता, निश्चित वेळी जाता आणि अगदी उद्देशपूर्ण की तुम्ही इथं का यावं, इथं का शिकावं, हा उद्देश समोर ठेवून चालणारी ही एक सामाजिक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये अपेक्षित हे आहे की विद्यार्थ्यांनी जो एक ठरवून दिलेला अभ्यासक्रम आहे तो वाचावा, त्याचा अभ्यास करावा आणि नंतर त्याची जी काही परीक्षा होईल ती परीक्षा द्यावी आणि त्यांनी उत्तीर्ण व्हावं. हा शिक्षणाचा आपण संकुचित अर्थ घेऊ शकतो. परंतु जसं आपण म्हणतो की शिक्षण ही एक व्यापक संकल्पना आहे आणि या व्यापक संकल्पनेमध्ये आई ही पहिली गुरु आहे. म्हणजे मनुष्याच्या जन्मापासून त्याच्या शिक्षणाची प्रक्रिया सुरू होते असं म्हटलं तरीही वावगं ठरू नये. आणि या शिक्षणाचा अर्थही तितकाच सखोल, व्यापक आपण पाहू शकतो. कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये शिक्षण हा शब्द कौटिल्याने विनय या अर्थाने घेतलेला आहे. मुळात कौटिल्य अर्थशास्त्राच्या पहिल्या अधिकरणाचं नावच विनयाधिकरण असे आहे. विशेष रीतीने येणारे वळण असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे कौटिल्याच्या नजरेत शिक्षण म्हणजे जीवनाला लागलेले योग्य वळण होय. कौटिल्य असेही म्हणतो की विद्येने सुसंस्कृत असा राजाच प्रजेच्या बाबतीत दक्ष असू शकतो. म्हणजे कौटिल्याने व्यक्तीच्या सुसंस्कृत, सुशिक्षित असण्याला अतिशय महत्त्व दिलेले आहे. याच्या पुढे जाऊन देखील अनेक व्याख्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. महात्मा गांधींनी व्याख्या सांगितलेली आहे की मानवी शरीर, मन व चेतना, आत्मा ज्याला म्हणतो आपण, यांचा सर्वांगीण विकास करून त्यातून जे सर्वोत्तम आहे ते बाहेर आणणे म्हणजे शिक्षण होय. म्हणजे महात्मा गांधींनी अतिशय व्यापक व्याख्या करताना म्हटलेलं आहे की माणसाच्या शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक अंगामधील उत्कृष्टतेचा विकास, त्याची अभिव्यक्ती म्हणजे शिक्षण आहे. महात्मा गांधी स्वतः एक आध्यात्मिक पुरुष होते. त्याच दृष्टीने त्यांनी शिक्षणाची व्याख्या केलेली आहे. ॲरिस्टॉटलसारखा तत्वज्ञ म्हणतो की सक्षम शरीरामध्ये सक्षम मन निर्माण करण्याची प्रक्रिया शिक्षण आहे. म्हणजे ॲरिस्टॉटल हा सक्षम मन आणि सक्षम शरीर या दोन्हीला इथं महत्त्व देतो.
महात्मा गांधींप्रमाणेच विवेकानंदांची ही व्याख्या आहे. म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणतात, व्यक्ती ही परिपूर्णच असते, शिक्षण त्याचे प्रकटीकरण आहे. म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणतात, शिक्षण म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी जे पूर्णत्व जे आधीपासूनच विद्यमान आहे ते प्रकट होणं, ते बाहेर येणं म्हणजे शिक्षण आहे. स्वामी विवेकानंद असंही म्हणतात की आजपर्यंत कधीही कोणी कुणाला शिकवलेले नाही, प्रत्येकाला स्वतःचा गुरु स्वतःलाच व्हावे लागते. भगवद्गीतेमध्ये हे स्वतःच स्वतःचा उद्धार करावा असा उपदेश केलेला आहे. याचाच अर्थ आपणच आपले बंधू, शत्रू, मित्र, गुरु असू शकतो, इतका तो व्यापक अर्थ आहे. म्हणजे शिक्षणाला अंतःकरणात जर जागा दिलेली असेल, अध्यात्माच्या दृष्टिकोनातून त्याचा विचार केला असेल तर शिक्षणाची व्याख्या अत्यंत व्यापक होते. आचार्य विनोबा भावे असेही म्हणतात, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. म्हणजे अशा पद्धतीनं जे बाहेर पडतं ते शिक्षण. आचार्य रजनीश शिक्षणाला अंकुरित होण्याची कला असे म्हणतात. ते म्हणतात शिक्षण अंकुरण बनलं पाहिजे, ते केवळ आरोपण नव्हे, ते लादणे नव्हे, ते थोपवणे नव्हे. यानंतर आपण पाहू शकतो की रवींद्रनाथ ठाकूर अर्थात रवींद्रनाथ टॅगोर यांनी देखील शिक्षणाची व्याख्या केली आहे. शिक्षण व्यक्तीला आतील प्रकाश व प्रेमाची संपत्ती प्रदान करते असे ते म्हणतात. शिक्षण मनाला अंतिम संदेश शोधण्यासाठी सहाय्य देते असेही ते म्हणतात. यांनी सुद्धा शिक्षणाचा संबंध हा बाह्य किंवा संकुचित न घेता त्याला मनाशी जोडलेला आहे. म्हणजे शब्दाचा अर्थ स्पष्ट करून सांगणे हे काही शिक्षणाचं मुख्य काम नाही. रवींद्रनाथ टागोर म्हणतात, मनाचं दार ठोठावणे म्हणजे शिक्षण होय. हर्बर्ट स्पेन्सर देखील अशाच पद्धतीने म्हणतोय की सर्वांग सुंदर जीवन जगण्याची तयारी म्हणजे शिक्षण होय. या व्याख्यांनंतर आपण काही नवीन व्याख्या पाहू.
भारताच्या लोह महिला इंदिरा गांधी म्हणतात, शिक्षण ही स्वातंत्र्याची अनुभूती देणारी शक्ती आहे. आजच्या काळातील ही एक लोकशाही शक्ती आहे, जी जात, वर्ग यांची बंधने झुगारायला मदत करते. शिवाय जन्म तसेच परिस्थिती यामुळे लादल्या गेलेल्या असमतांवर मात करायला सहाय्य करते. म्हणजे इंदिरा गांधींनी आधुनिक काळामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि भारतीय लोकांसाठी शिक्षण काय असू शकतं ते सांगितलेलं आहे. त्या म्हणतात की तुम्ही जे स्वातंत्र्य उपभोगत आहात त्याची अनुभूती देणारी ही शक्ती आहे. ही एक लोकशाही शक्ती आहे. म्हणजे ज्या जात, धर्म, वर्ग यामध्ये आपण जखडून गेलेले आहोत, ही बंधने झुगारायला ही मदत करते. लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये येण्यासाठी ही मदत करते. जन्म किंवा परिस्थिती यामुळे ज्या काही असमता लादल्या गेलेल्या आहेत व्यक्तीवर, त्या झुगारून द्यायला, मनुष्याला समतापूर्ण जीवनाला अंगीकारायला लावणाऱ्या, त्यासाठी सहाय्य करणारा जर कुठला घटक असेल तर इंदिरा गांधी म्हणतात ती गोष्ट शिक्षण आहे. आधुनिक काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक अतिशय सुंदर व्याख्या केलेली आहे. त्यांनी शिक्षणाचा संबंध नीतिमत्तेशी जोडला आहे. शिक्षणाचा आत्मा जर काही असेल तर तो नीतिमत्ता आहे असं ते म्हणतात. शिक्षण आणि नीतिमत्ता या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. नैतिकतेशिवाय शिक्षण असू शकत नाही. तसे असेल तर ते शिक्षणच नव्हे, असे शिक्षणाविषयीचे परखड मत घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेले आहे. आंबेडकरांच्या नंतर राधाकृष्णन यांनी देखील शिक्षणाद्वारे चारित्र्य निर्मिती असे सांगितलेले आहे. यानंतर आणखीन एक आपण महत्त्वाची व्याख्या बघू शकतो जॉन डुई यांची. ते म्हणतात, शिक्षण म्हणजे जगण्याची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये अनुभवांची सातत्याने पुनर्रचना होते. शिक्षण म्हणजे लहान व असहाय्य मनुष्य प्राण्याला सुखी, नीतिमान व कार्यक्षम बनवण्यासाठी मदत करणे. म्हणजे शिक्षणाच्या संबंधाने ज्या काही भाष्य करणाऱ्या आदरणीय व्यक्ती आहेत त्यामध्ये जॉन ड्युईचा संबंध अंतर्भाव होतो आणि जॉन ड्यू हा शिक्षणाला अत्यंत व्यापक अर्थाने घेतो आणि म्हणतो की ती एक जगण्याची प्रक्रिया आहे.
की ज्यामध्ये तुमचा अनुभव हाच तुमचा गुरु आहे, तुमचं शिक्षण आहे आणि त्यामध्ये सातत्याने पुनर्रचना ही होत राहते. मनुष्य हा अत्यंत लहान आणि असहाय्य असेल जर शिक्षण नसेल. मनुष्याला जर सुखी, नीतिमान व कार्यक्षम व्हायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही, असे जॉन ड्युई यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे. यानंतर एक व्याख्या युनेस्कोने देखील केलेली आहे की जी अत्यंत व्यापक अर्थाने घेतली जाऊ शकते. युनेस्को म्हणते, जीवनाच्या सर्व व्यवहारांकरिता महत्त्वाचे असणारे ज्ञान, कौशल्य व जाणीव संक्रमित करणारे संघटित व सातत्याचे अध्यापन म्हणजे शिक्षण होय. म्हणजे तुम्ही आम्ही दैनंदिन जे जीवन जगतो, जे व्यावहारिक जीवन जगतो, हे व्यावहारिक दैनंदिन जीवन जगण्यासाठी ज्या ज्ञानाची आवश्यकता आहे, ज्या कौशल्याची आवश्यकता आहे, जी जाणीव, जे भान आवश्यक आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणारं एक संघटित व सातत्यपूर्ण असं कौशल्य, असं प्रक्रिया ही शिक्षण आहे. म्हणजे आज जीवन जगण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही, जीवनात यशस्वी होण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही असंच म्हणावं लागेल. थोडक्यात शिक्षणाच्या व्याख्येबाबत आपण असे म्हणू शकतो की शिक्षण हे मनाचा विकास करतं, मेंदूचा विकास करतं, तुमच्या मनगटाचा सुद्धा विकास करतं, तुमच्या मनाची मशागत करतं, मेंदूला चालना देतं, मनगट सशक्त सबल करतं. शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास हा शिक्षणामधून साध्य होऊ शकतो. अनेक व्याख्यांमध्ये आपण आणखीन एक गोष्ट पाहिली की प्रत्येक व्यक्तीमध्ये काही सुप्त शक्ती असतात, सुप्त गुण असतात. या सुप्त शक्तींचा, गुणांचा विकास हा देखील शिक्षणामुळे साध्य होऊ शकतो.
मनुष्याच्या ठिकाणी सतसत विवेक बुद्धी, काय चांगलं काय वाईट, काय योग्य काय अयोग्य, काय सत्य काय असत्य, काय चांगले काय वाईट, याचा सारासार विचार करण्याची जी क्षमता आहे, सतसत विवेक बुद्धी आहे, त्याचा विकास हा शिक्षणामुळे होतो. हा विकासच शिक्षण आहे असे आपण म्हणू शकतो. अगदी व्यावहारिक अर्थाने शिक्षणाला घ्यावयाचे ठरल्यास आपण असे म्हणू शकतो की मनुष्याची उपजीविका त्यासाठी मनुष्याला तयार करण्याची प्रक्रिया ही शिक्षण आहे. मनुष्याला त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्याचा चरितार्थ चालवण्यासाठी, त्याला आर्थिकदृष्ट्या उभं करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी शिक्षणाची भूमिका ही अत्यंत मध्यवर्ती आणि महत्त्वपूर्ण आहे. शिक्षण घेतलेली व्यक्ती नोकरीला लागते, उपजीविकेला लागते, स्वतःच्या पायावर उभं राहते, स्वावलंबी होते असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपण याच अर्थाचा उद्घोष करत असतो की शिक्षण ते जे तुम्हाला नोकरी पुरवू शकतं, रोजगार पुरवू शकतं, उपजीविका पुरवू शकतं. आणि म्हणून शिक्षण म्हणजे मन, मेंदू, मनगटाचा विकास, प्रत्येक मनुष्याच्या आतमध्ये असणाऱ्या सुप्त गुणांचा विकास, चांगल्या वाईटाचं भान देणाऱ्या सतसत विवेक बुद्धीचा विकास आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी रोजगार उपलब्ध करून देतं ते सुद्धा शिक्षण. अशा शिक्षणाच्या अनेक दृष्टिकोनातून आपण व्याख्या या करू शकतो. मित्रांनो, शिक्षणाचा अर्थ हा आपण या तासिकेमध्ये पाहिलेला आहे. पुढील तासिकेमध्ये आपण शिक्षणाचे उद्देश हे काय असू शकतात याचा अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.